नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. केज तालुक्यातील लाडेगाव येथील मागासवर्गीय भूमिहीन कुटुंबांना कसत असलेली सर्वे नंबर एकशे त्रेचाळीसमधील जमिनीच्या चारही बाजूने इतर शेतकऱ्यांनी अतिक्रमण केले असून सदर इतर शेतकऱ्यांचे अतिक्रमण हटविण्यात यावे अशी मागणी समस्त मागासवर्गीय कुटुंबाच्या वतीने गायरान हक्क अभियानच्या वतीने करण्यात आली आहे. केज तालुक्यातील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी व्यथित होऊन आत्मदहनाचा इशारा देण्यात आला होता. सदर मागासवर्गीय कुटुंबाच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन अतिक्रमणधारक शेतातील शेतकऱ्यावर कारवाई करण्याची मागणी गायरान हक्क अभियानचे संस्थापक अध्यक्ष व्ही एम लोखंडे, वंचित बहुजन आघाडीचे शैलेश कांबळे, मराठवाडा अध्यक्ष परमेश्वर जोगदंड, उपाध्यक्ष बन्सी गायसमुद्रे, वंचितचे गोविंद मस्के आदींनी केली आहे. R H T C news, Kaij.
घाम गाळणारे मरती उपाशी, आम्हा पिळणारे खाती तुपाशी.